आदिवासी टोकरे कोळींवरील अन्याय दूर
होलाच पाहिजे, झालाच.
टोकरे कोळींवर अन्याय दूर
झालाच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा, खोटे अॅट्रॉसिटी गुन्हे रद्द करा.
रद्द रद्द करा, अट्रॉसिटी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, खोटे अॅट्रॉसिटी गुन्हे रद्द करा. त्यांवर कारवाई
झालीच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा.
खोटे अट्रॉसिटी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. आदिवासी टोकरे कोळींवरील अन्याय
होलाच पाहिजे.
मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता. आज आमच्या धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील आर्णी गावामध्ये आजच्या आमचे हे जे समस्त आदिवासी टोकरे कोळी जमात बांधव इथं न्याय मागण्यासाठी आलेले जिल्हाधिकाऱ्यांकडे, कारण आम्ही आदिवासी टोकरे कोळी असताना देखील आर्णी गावामध्ये आदिवासींनी खोट्या कंप्लेंट केल्यामुळे ॲट्रॉसिटीचे गुन्हे आमच्या आदिवासी टोकरे कोळींवर दाखल झालेले आहेत. ज्यावेळेस डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या या कोळीताई आहेत, सोनवणे ताई, यांच्यावर समोरच्या पार्टीवाल्यांनी फक्त केवळ घरकुलाची जागा बळकावण्यासाठी खोटा बनाव आणत यांच्यावर हल्ला केला. यांना मरेस्तो मारलं बेशुद्ध होईपर्यंत. ही महिला बेशुद्ध होईपर्यंत त्यांनी घरात घुसून मारलं आमच्या महिलेला. परंतु गावातील सरपंच, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित वस्तींनी मध्यस्थी केल्यामुळे, त्यांनी विनंती केल्यामुळे की गावाचं प्रकरण बाहेर जाऊ द्यायचं नाही, आपण इथं आपसात मिटून टाकू. त्यामुळे आमच्या बिचाऱ्या भोळ्या बाळ्या लोकांनी त्यांचं ऐकून हे प्रकरण तिथंच रद्द केलं. त्यांनी कोणतीही कंप्लेंट पोलीस स्टेशनला केली नाही. या कंप्लेंटचा फायदा घेत समोरच्या पार्टीवाल्यांनी आता ह्या 2-3 दिवसापूर्वी याच ठराविक जवळ ते 5-6 महिला तसेच पुरुषांवर खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल केले. हे खोटे ॲट्रॉसिटीचे गुन्हे रद्द करण्यात यावे आणि जे खोटे गुन्हे करणारे आहेत त्यांच्यावर कठोरातले कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमच्या समस्त आदिवासी टोकरे कोळी जमात बांधवांची मागणी आहे. आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली आणि आमच्या जर बांधवांना ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याअंतर्गत, खोट्या गुन्ह्याअंतर्गत जर शिक्षा झाली तर याचा परिणाम महाराष्ट्रभर होईल आणि नक्कीच समस्त कोळी, आदिवासी टोकरे कोळी, मल्हार महादेव कोळी पेटून उठतील, रस्त्यावर उतरतील. कारण हा वेळोवेळचा अन्याय किती दिवस सहन करणार आम्ही? जय हिंद, जय वाल्मिकी.